News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर.
अनेक आहेत. काल सुद्धा सगळे सुपारीवाले तिकडे शिवाजी पार्कवरती थांबले होते. इधर से उधर से सगळे गोळा केले होते, सगळे किरायचे, सगळे म्हणजे सुपारीवालेच. तसेच आणखीन एक सुपारीवाले आहेत, त्यांनी सांगितलं की उद्या हे निवड म्हणजे आपल्या एका उमेदवाराच्या इकडे बोलले, यांना का मत देत आहे, हे निवडून आल्यानंतर उद्या हे मोदींकडे जाणार. तसंच अरविंद बद्दल सुद्धा आता थोडंसं कंड्या पिकवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. अरे जायचं असतं तो माणूस कधीच गेला असता, पण तुम्हाला गाड्याला उभा राहिलाय तो मोदींकडे जाण्यासाठी नाहीये. आम्ही जे काही लढतो आहोत ते हुकुमशाही गाडून टाकायला लढतो आहोत. आणि आता सुद्धा मी तुमचं सगळ्यांचं दर्शन घेतल्यानंतर आपल्या मुंबईच्या आईचं, मुंबा देवीचं दर्शन घ्यायला मी जाणार, तिचे आशीर्वाद घ्यायला मी जाणार आहे. कारण संपूर्ण मुंबईची लूट हे दोन सुरतवाले जे करतायत, मी मुंबा देवीला साकडं घालणार आहे की ही तुझी नगरी जिचा सांभाळ आम्ही करतो आहोत, आम्हाला ताकद दे आणि या हुकुमशाहीला गाडून टाक. एक साकडं घालायला मी तिकडे जातोय. मुंबईत सगळं काही तुम्ही घेऊन चाललात. माझा काल सुद्धा तुषारजी तुम्ही होतात, सभेत होतात, तुमच्या समोर बोललोय, ठाण्याला सुद्धा बोललोय. सगळ्या गुजराती लोकांबद्दल माझा काही राग नाहीये, गुजरात बद्दल तर अजिबात नाही. पण दोन सुरतवाले ज्याने आमचे गद्दार सुद्धा सुरतला नेले होते, ते आता माझ्या मुंबईचं आणि महाराष्ट्राचं वैभव लुटून लुटून जे गुजरातला नेत आहेत, त्या लुटणाऱ्यांना आम्हाला गाडायचंय. होय, मी म्हणतोय गाडायचंय. ज्यांना मराठी अस्मिता सांभाळणारी शिवसेना आता नकली वाटायला लागली, ज्यांना स्वतःच्या पंतप्रधान पदासाठी तया देणारा उद्धव बाळासाहेब ठाकरे हा नकली संतान वाटायला लागला, अशा बेअकली माणसांना आम्ही राजकारणात संपवायच्या नंतर काय करायचं? अजूनही त्यांच्या पालख्या व्हायच्या. गंगेच्यासाठी ते जे गेले की गंगा माने मुझे बुलाया है. अरविंद सॉरी, तुमचं मी भाषण मध्ये का थांबवलं, कारण 5 वाजताची आपल्याला मर्यादा आहे. पण कोरोना काळाचा तुम्ही जो उल्लेख करत होता, त्या कोरोना काळात गंगेमध्ये प्रेतं जी सोडून दिली जात होती, मृतदेह सोडले जात होते, तेव्हा मोदी तुम्ही कधीतरी त्या गंगा मातेचे अश्रू पुसायला गेला होता? मुंबई ज्या ज्या वेळेला संकटात सापडते, कोणत्याही नैसर्गिक आपत्ती असो किंवा बॉम्बस्फोट असो किंवा अपघात असो, धावून जातो तो शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक धावून जातो. रक्तदान करायला पहिला शिवसैनिक रांग लावतो. तेव्हा शिवसैनिक हा नाही विचार करत की समोर ज्याला आपण वाचवतोय तो हिंदू आहे का मुसलमान आहे, कोणी असला तरी त्याला वाचवणं हे आमचं हिंदुत्व आहे. आम्ही जे रक्तदान करतो ते विचारत नाही, अरे माझं रक्त कोणाला जाईल, ज्याला गरज असेल त्याला माझं रक्त आम्ही देतोय, हे आमचं हिंदुत्व आहे. आणि आता तुमच्यासमोर काही राहिलेलं नाही, भाजपाकडे सांगण्यासारखं काही नाहीये. म्हणून कधीतरी ते म्हणतात काँग्रेसचा जाहीरनामा हा मुसलमानांचा आहे. आज म्हणाले की काँग्रेसचा जाहीरनामा म्हणजे कालच्या सभेत बोलले हा माओवाद्यांचा आहे.
माओवाद्यांचा. काय तुम्ही भाई, तुम्ही काँग्रेसचे आहेत, माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे काँग्रेसचा जाहीरनामा. मग काँग्रेसचा जाहीरनामा कधीतरी एक काहीतरी तुम्ही सांगा ना, माओवादी आहे का मुसलमान धार्जिणा आहे? पण भाजपचा जो जाहीरनामा आहे, काँग्रेसचा जर का माओवादी असेल तर भाजपचा जाहीरनामा खाओवादी आहे. खा, जिथे जाल तिकडे खा, जाऊ तिथे खाऊ और कुछ भी नहीं होगा, ये मेरी गारंटी है, मोदी की गारंटी. अरे कौन 150 कोटीची तुमची इन्कम टॅक्सची केस आहे, आ जाओ मेरे पास, कुछ नहीं होगा. म्हणून हे गेले तिकडे, धावत धावत गेले. ते कोण तुम्हाला माहिती आहे. म्हणजे धाडी तुम्ही टाकल्या, आरोप तुम्ही केले, पण तुमच्याकडे गेल्यानंतर सगळे साफ झाले. असे नखशिखांत भ्रष्टाचाराने बरबटलेली भाजपा, ज्याला मी भाकड भेकड जनता पार्टी म्हणतो. भारतीय जनता पक्ष तो त्या काळात होता, अटलजींच्या काळात होता, अडवाणींच्या काळात होता. आताचा जो मोदींच्या नेतृत्वात आहे तो भाकड जनता पक्ष आहे. यांना राजकारणामध्ये पोरच होत नाही, अजिबात होत नाही. म्हणून भ्रष्टाचारी तर भ्रष्टाचारी द्या, आम्हाला कडेवर घ्यायला कोणतरी पाहिजे. म्हणजे उमेदवारांनी भाड्याची घ्यायची, प्रचाराला सुद्धा भाडोत्री नेते लागतात. कालचं मैदान सुद्धा म्हणजे यांच्या नावाने मैदान सुद्धा यांना बुक करता येत नाही. ही अशी सगळी माणसं आपल्या देशाचं त्यांनी किती मोठं नुकसान केले. 10 वर्ष देशाची म्हणजे 140 कोटी जनतेचं 10 वर्ष हे नुकसान केलेलं आहे. 4 जून नंतर मी तर सांगितलेलं की जुमला युग संपणार आहे. आणि मगाशा दादरच्या सभेत बोललो, आज सुद्धा चॅनलवाले आहेत आणि तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी सांगतोय, नरेंद्र मोदी आणि अमित शहांना मी आमंत्रण देतोय की 4 जून नंतर आमच्या इंडिया आघाडीच्या पंतप्रधान पदाचा जो शपथविधी होईल त्याला नरेंद्र मोदीजी आणि अमित शहा मी तुम्हाला जाहीर आमंत्रण देतोय. आम्ही नवाज शरीफला आमंत्रण देत नाही आहोत. 14 साली मी गेलो होतो, माझ्या बाजूला अमित शहा बसले होते, नरेंद्र मोदी शपथ घेत होते आणि नवाज शरीफ यांचे खास मेहमान म्हणून आलेले. कोणी आमंत्रण दिलं होतं? जसं तुम्ही नवाज शरीफला आमंत्रण दिलं होतं तसं मोदीजी आज मी तुम्हाला महाविकास आघाडीचा आणि इंडिया आघाडीचा एक प्रमुख नेता म्हणून माझ्या आघाडीच्या इंडिया आघाडीच्या पंतप्रधान पदाच्या शपथविधीला आमंत्रण देतोय. फक्त तुमचा नेमका पत्ता कोणता असेल तो आज करून ठेवा. नाही कारण हे सगळीकडे फिरणार आहेत, कधी रेल्वे स्टेशनवर असतात, कधी हिमालयात जातात, कधी पश्चिम बंगालमध्ये जातात, वाटेल तिकडे जातात. तर तुमचा पत्ता नीट सांगून ठेवा भाई, जरा प्लीज तेवढं काम करा. तुम्ही मोदी आणि शहांचा पत्ता नीट लिहून ठेवा, कारण नाहीतर हे सुद्धा प्रज्वल रेवण्णाकडे जातील पळून.
जसा प्रज्वल रेवण्णा बलात्कारी माणूस, त्याचे अनेक व्हिडिओ फिरतायत, तसंच तिकडे दक्षिण मध्य मुंबईचा त्याचे सुद्धा अनेक व्हिडिओ फिरतायत, पण त्यांच्या प्रचाराला मोदी जातात. अरविंद सावंत सारखा एक निष्ठावंत शिवसैनिक आणि अख्खी शिवसेना ही त्यांना साथ सोबत संगत देत होती, अगदी कठीण काळात सुद्धा देत होती. अशा निष्ठावंतांची त्यांना साथ सोबत नकोय. आम्हाला बलात्कारांची, म्हणजे मोदींना बलात्कारांची संगत पाहिजे, मोदींना भ्रष्टाचारांची संगत पाहिजे, मोदींना गुंडांची संगत पाहिजे. जे कल्याणचे आमदार त्यांचे जे आहेत गणपत गायकवाड, ज्यांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला, त्यांनी सांगितलं की जोपर्यंत या मिंद्यांच्या हातामध्ये राज्य राहील किंवा हे राज्य जर मिंद्यांच्या हातात राहिलं तर महाराष्ट्रामध्ये गुंडाराज होईल. तुम्हाला गुंडाराज पाहिजे? आणि सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा म्हणजे अजूनही सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागलेला नाही. सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे मारलेले आहेत. कोश्यारी बाबा जो बसला होता काळी टोपीवाला, त्यांनी जे जे काही केलं ते कसं बेकायदा होतं हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितले. म्हणजेच ह्याचा अर्थ हे मुख्यमंत्री हे घटना बाह्य मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री चपरासी झालो तरी चालेल पण मी पुन्हा येईन हे म्हणणारे यांची माणसं, ही घटनाबाह्य माणसं घटनाबाह्य सरकारला घेऊन पंतप्रधान देशाचा प्रचार करतोय, हा पहिला मोठा गुन्हा आहे आणि निवडणूक आयोगाकडे याची नोंद करावी लागेल. पण पहिलं काम आपल्याला एक करावं लागेल की इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर हा पक्षपाती किंवा मोदींचा घरगडी बसलेला निवडणूक आयुक्त आम्हाला बदलावा लागेल. निवडणूक आयुक्त आम्ही बदलून टाकू. जे जे त्यांच्याकडे घरगड्यासारखं काम करतायत, कोणत्याही एजन्सी असू, त्या घरगड्यांना पगार देऊन घरी पाठवून देऊ. जा त्यांच्या घरी तुम्ही त्यांची धुणी भांडी करा. देशासाठी मला निष्ठावान देशभक्त पाहिजे, मोदी भक्त आम्हाला नको आहे. आणि त्याच्यासाठी आज या प्रचाराची सांगता करताना मी तुमच्या दर्शनासाठी आलेलो आहे, कारण हा सगळा जो पट्टा आहे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. इथले एक सुद्धा माझं शिवसेनेचं कट्टर शिवसैनिकाचा मत फुटता कामा नये. एक सुद्धा काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, कम्युनिस्ट असेल, आप असतील, जे जे सगळे आपण एकत्र आलो त्यांचं एक सुद्धा मत नासता कामा नये. आणि एक लक्षात ठेवा, नवीन एक त्यांनी टूम काढलेली आहे, ग्रामीण भागात झाले की मतदान करू नये म्हणून नकली नोटा तर देतात पण बोटाला शाई लावून टाकतात, म्हणजे मतदान तुम्ही करूच शकणार नाही. कारण काही काही लोक अशी असतात की पैसे घेतलं तरी मत दुसऱ्याला देतात, तर मतच द्यायचं नाही. तर आता ती सुद्धा एक तक्रार आपण करतोय की निवडणूक मतदान दिवसाच्या आधी ही निवडणुकीची शाई बाहेर आली कशी? हे सगळं अशा प्रकारे यांनी नासून टाकलेलं आहे. पण हा नासवलेला देश आपल्याला सावरायचा आहे. तुमच्या सगळ्यांची तुमच्या प्रतिसादावरनं मला तयारी दिसतंय.
फक्त एक लक्षात घ्या की यांनी गद्दारी केले आणि आपले चिन्ह सुद्धा चोरले. म्हणजे लोकांमध्ये अजूनही एक संभ्रम आहे. काही लोकांनी मला मेसेज पण पाठवले, आपली जी जुनी निशाणी आहे त्याची माफी मागून की आजपर्यंत मी तुला मतदान केलं, पण आज तू गद्दाराच्या हातात गेलेला आहेस, आता यापुढे मी तुला आयुष्यात मतदान करणार नाही. आपली निशाणी काय आहे? जोरात नक्की. आणि अरविंद, तुमचा त्या मत त्यांच्यावरती नंबर किती आहे? अरे मग कामच झालं, कामच झालं. पण नुसतं मला विजय नकोय. तुम्ही जर खरोखर कडवट असाल, निष्ठावंत आहात, तर अरविंद सावंतचा मला निसटता विजय नकोय. गद्दार भ्रष्टाचारांचा डिपॉझिट जप्त करून पराभव करून मला आपल्या निष्ठावंत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा कट्टर कार्यकर्ता, जीवाला जीव देणारा कार्यकर्ता अरविंद सावंत यांचा विक्रमी मताने विजय पाहिजे आणि तो तुम्ही करून दिल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निमित्ताने आता या ठिकाणी घालायचा आहे. तमाम महाविकास आघाडीच्या.
सरसेनापती महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
जीवांचा प्राण. जय भवानी, जय शिवाजी, जय घोष.